नमस्कार मैत्रिणींनो, मी आज बनवणार आहे वांग्याचं भरीत. तर चला बघूया. मी इथे 4-5 वांगे घेतले, त्यांचे आपण असे काटे काढून घेणार आहे. बघा, असे देठं काढून घेते आणि असे चिरून घ्यायचे. मध्ये कीड आहे का नाही बघून घ्या. बघा, आपण अशा प्रकारचे कापून आणि हे देठं कापून घेतले. आता आपण पाण्यामध्ये टाकतोय. थोडंसं काळे पाणी निघून जाईल. थोडं 5-10 मिनटं पाण्यातच ठेवतोय आपण. बघा, मी वांग्यासाठी शेंगदाणे भाजून घेतले, त्याचे वरचे साल्ट काढून घेतले, ते आपण जाडसर कूट करणार आहे. थोडेसे तीळ घेतले आणि खोबरं भाजून घेतले, ते आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. बघा, आपण शेंगदाण्याचा कूट टाकतो इथं. हा खोबऱ्याचा कूट आहे. 2 चमचे लाल तिखट आहे आणि हे तिळाचं बारीक कूट केलेला आणि हे जिरा पावडर आहे एक मोठा चमचा भरून आणि थोडीशी धना पावडर आहे आणि चवीपुरतं मीठ घालतोय आपण. बघा, अर्धा चमचा आपण हळद घालतोय. बघा, आपण इथे ना 4 पळी तेल तापून घेतले. आता आपण याच्यामध्ये घालतोय ते, बघू शकता तुम्ही. मसाला जळेल पटकन असा हलवायचा. बघा, सगळं मिश्रण आपण असं चमच्यानं हलवून घेतलं. तेल गरम होतं ना, त्यासाठी सगळं असं मिक्स करून घ्यायचं. बघा, आपण हे वांगे पाण्यामध्ये टाकले होते, स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतले. आता आपण त्याच्यामध्ये हा मसाला भरतोय. पूर्ण दाबून दाबून असं भरायचा. बघा, आपले वांग्यामध्ये मसाला सगळा भरून झाला. थोडा उरलाय, आपण नंतर टाकूया. बघा, आपण इथे आता 5-6 पळी परत तेल घालून घेणार आहे. बघा, आपण लसूण टाकतोय जाडसर कुटलेला. पूर्ण हलवून घ्यायचा. बघा, आपण थोडासा कांदा लसूण मसाला टाकतोय आणि वरतून आता हे वांगे सोडतोय आपण. हे पूर्ण परतून घ्यायचे असे.
बघा आपण असं आहे ना 4-5 मिनटं पूर्ण तेलामध्ये तळून घेणार आहे ही वांगे. बघा आपण आता वरतून हा मसाला उरलेला होता ना तो पण टाकून देणार आहे सगळा. आणि आता पूर्ण हलवून घ्यायचं. बघा मी इथं थोडं कोमट पाणी करून घेतलेलं आहे, ते आपण आता टाकतोय. शिजायला पुरतं टाकायचं. आता वरतून आपण झाकण ठेवून देऊ. अजून थोडं पाणी टाकते मी. बघा इथं मी 4 जणांसाठी भाजी बनवते. बघा आता 15-20 मिनटं आपण असं शिजून देऊ. झाकण ठेवतोय थोडं. बघा आपले 20-25 मिनटं झाले, वांग्याची भाजी एकदम मस्त शिजली. आता थोडीशी कोथिंबीर टाकतोय आपण वरतून. बघा आपली भाजी अशी आत काढून घेतोय आपण ताटात. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा अशा प्रकारची आपली भाजी तयार झाली.